आपण पाहत आहात Satyadarshan News.
रेल्वेनेही शंभरच्या पुढे वेटिंग लिस्टची तिकिटे जारी करू नये, प्रवासी संघटनांची मागणी. रेल्वेने वेटिंग तिकिटाबाबत नवीन निर्णय घेतला आहे. जर तुमच्याकडे लांब पल्ल्याच्या ट्रेनची वेटिंगचे तिकीट अस असेल आणि ते तिकीट कन्फर्म न होताही तुम्ही जर ट्रेनने प्रवास करणार असाल तर यापुढे असा प्रवास निषिद्ध मानला जाऊन तुम्हाला ट्रेनमधून उतरविले जाऊ शकते. या संदर्भात मध्य रेल्वेने अशा प्रकारच्या कारवाई सुरू केली आहे. जर राम लांब पल्ल्याचे तिकीट कन्फर्म नसेल तर तुम्ही त्या तिकिटावर यापुढे प्रवास करू शकणार नाही. त्यामुळे आता प्रवास करताना कन्फर्म तिकीट असेल तर तुम्हाला ट्रेनमध्ये शिरण्याचा अधिकार राहणार आहे. त्यामुळे रेल्वेच्या प्रवासात टी सीकडे दंड भरून प्रवास करण्याची मुभा आता बंद झाली आहे. त्यामुळे आता रेल्वेनेही शंभरच्या पुढे वेटिंग लिस्टची तिकिटे जारी जारीच करू नये अशी मागणी प्रवासी संघटनांनी केली आहे. लांब पल्ल्याच्या ट्रेनमध्ये विशेषतः उन्हाळी हंगामात तिकिटांची मागणी सर्वाधिक असते. त्यावेळी अनेक जण तिकीट कन्फर्म न झाल्याने त्याच तिकिटावर प्रवास करतात. तसेच टी सी दिसला तर दंड भरून पुढील प्रवास करीत असतात. परंतु अशा प्रकारच्या सवलतीने ट्रेनमधील गर्दी वाढून मूळ आरक्षित ति- तिकिटांच्या प्रवाशांनाच जागा न मिळाल्याचे व्हिडिओ मध्यंतरी सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. रेल्वेच्या अलिश अलिशान वेद भारत एक्सप्रेसमध्ये अशा प्रवाशांची प्रवास केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर मध्य रेल्वेने हा निर्णय जारी केला आहे. या संदर्भात मध्य रेल्वेच्या स्थानकावर अनाऊन्समेंट देखील होत आहे, परंतु यामुळे रेल्वे प्रवासी नाराज झाले आहेत.